नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत उन्हाळी कोथिंबीर व्यवस्थापन. त्यासाठी आपण शेतकरी कृष्णा वाघमारे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांच्याकडून आपण सविस्तर या या व्हिडिओमध्ये सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत कोथिंबीरीविषयी. ही कोथिंबीर कोणत्या महिन्यात लागवड केली, कोणतं तुम्ही जात वापरली, बियाणं वापरलं व एकूण खर्च किती झाला, एकूण उत्पन्न किती झालं, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण प्रत्यक्ष शेतकरी यांच्याकडून जाणून घेऊ. लागवड कोणत्या महिन्यात केली आपण याची, या कोथिंबीरीची?
कोथिंबीरीची लागवड 15 मार्च या दिवशी केलेली.
बरं, मग त्यासाठी कोणतं तुम्ही बियाणं वापरलं, कोणत्या जातीचं कोथिंबीर उन्हाळ्यात कोणती जात चालते की जे पिवळी पडत नाही अशी?
हे हायब्रिड बियाणं आहे, डॉक्टर सीड्स म्हणून.
हायब्रिड आहे म्हणजे ते कसं भेटलं ते किलोवर कसं, अर्धा किलो कसं पाहिजे रेट त्याची?
हां, किलोचे रेट आहे ती 300 रुपये किलो नाही.
बरं बरं. मग तुम्ही याची लागवड कशी केली? आतली मोकळ्या पाण्यावर केली का ठिबकवर केली?
याची लागवड आधी ट्रॅक्टरने वळी काढून घेतल्या वर्म, नंतर मग दोन पाणी मोकळे दिले, नंतर ठिबकना केलेलं आहे पाणी व्यवस्थापन.
बरं, मग ठिबकने याच्यातून काही खतं सोडले का तुम्ही?
ठिबकद्वारे 19-19 या खताची ड्रिंचिंग केलेली आहे.
बरं बरं. मग उन्हाळ्यात पाणी किती दिवशी द्यायला लागतं त्याला आपला?
उन्हाळ्यात म्हणजे उन्हाळ्यात तापमान जास्त, ऊन जास्त असल्यामुळं पाचव्या सहाव्या दिवशी पाणी लागतं.
बरं बरं. मग याच्यावर काही फवारणी घ्यायला लागते कीटकनाशक, बुरशीनाशकची काही रोग येतो का याच्यावर?
हो, याला 2-3 रोग आहे ना, करपा, पिवळेपाना, मावा.
मग तुम्ही कोणत्या फवारणी घेतल्या याच्यावर?
पांढरी माशी.
पहिली फवारणी कोणती घेतली?
पहिली फवारणी आम्ही एक्ट्रा.
कितव्या दिवशी घेतली म्हणजे लागवण झाल्यानंतर?
उगवल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी, नाही उगल्यानंतर समजा 4-4 पानावर कोथिंबीर झाली तेव्हा एक्ट्रा, इसाबियॉन याची फवारणी घेतली.
दोन्ही एकत्र टॉनिक आणि कीटकनाशकची.
एक हां.
बरं, मग तदनंतर दुसरी फवारणी किती दिवसानंतर घेतली?
दुसरी फवारणी त्यानंतर 8 दिवसानंतर.
कोणती वापरली तुम्ही?
त्यानंतर बायो 303 या कीटकनाशकाची आणि त्यासोबत साफ पावडर या बुरशीनाशकाची.
बायो 303मुळं काय होतं आहे?
बायो 303मुळे कोकडा हे हिरवेपणा जास्त येतो आणि पांढरी माशी तुडतुडे हां, पिवळी होत नाही, हिरवेपणा जास्त येतो.
बरं बरं. मग पिवळी पडत नाही समजा. बरं, मग त्यानंतर आणखीन एखादी फवारणी घेतली का तुम्ही?
त्यानंतर मग घेतली नाही, नेटिओ या बुरशीनाशकाची फवारणी घेतली.
नेटिव्हचा कशासाठी वापर होतो आपला?
नेटिओ करपा जास्त, पिवळ्या पानं येऊ नये म्हणून हे.
उन्हाचा जास्त प्रादुर्भाव होऊ नये, पिवळी पडू नये म्हणून तुम्ही नेटिव्हचा वापर केला. बरं, मग सुरुवातीपासून एकूण खर्च किती झाला? किती क्षेत्रात लागवड केली तुम्ही याची?
हे अर्धा एकर क्षेत्र आहे सगळं कोथमिरीचं.
तर मग त्यामध्ये एकूण लागवडीचा खर्च, कीटकनाशकाचा खर्च, वॉटर सोलर खताचा खर्च, एकूण किती खर्च झाला तुम्हाला सुरुवातीपासून?
टोटल खर्च वॉटर सोल्युबल, कोथमिरीचं धनियाचं बी 10 किलो याप्रमाणे 10 ते 11 हजार खर्च झालेला आहे.
बरं, म्हणजे आता जवळजवळ कोथिंबीर चालू होऊन किती दिवस झाली काढण्याला?
चालवून 15 दिवस झालेले आहे.
बरं, मग आतापर्यंत किती पैसे जमा झाले आपले जवळजवळ?
आतापर्यंत आपले झाले 15 ते 20 हजारपर्यंत झाले.
आणि आणखीन बी असं बराच मला आपल्या इथं शेतीमध्ये दिसत आहे, तर मग आणखीन किती पैसे होईन या प्लॉटचे आपले राहिले शिल्लक?
हां, तर 50 ते 60% राहिलेला आहे माल अजून. अजून 25-30 हजारपर्यंत होऊ शकतो.
समजा एकूण जवळपास जवळपास 50 एक हजाराचा माल होईल पूर्ण अर्ध एकर क्षेत्रामध्ये.
हो.
अर्ध एकर क्षेत्रामध्ये 50,000चा माल आणि खर्च 10-12 हजार रुपये.
खर्च 10-12 हजार.
1.5 महिन्यात का 2 महिन्यात? 2 महिन्याचं पीक समजा राहील.
हां, 2 महिने, 2 महिन्यात शेत वावर खाली होतं.
बरं बरं, म्हणजे दुसरं समजा आपण भुसार माल घेतला किंवा इतर कोणते हंगामी पिकं घेतले तर एवढा नफा आपल्याला मिळत नाही कमी दिवसामध्ये.
म्हणजे कमी दिवसात, 2 महिन्यात कमी दिवसात जास्त उत्पन्न.
बरं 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 बरं, या डॉक्टर ब्रँडची क्वालिटी बी चांगली आहे समजा.
फाटे फुटे दाखव त्याला. व्हिडिओ चालू कर ना.
डॉक्टर ब्रँडची दुसऱ्या कोथिंबीरपेक्षा चांगली आहे आणि कलर बी तिचा एकदम हिरवागार आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये
पिवळेपणा.
असं कोणतंही पीक नाही की ते 1.5 ते 2 महिन्यात अर्ध एकर क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना 50-60 हजार रुपये मिळून ते. म्हणजे हंगामी पिकापेक्षा हे पीक आपलं फायद्याचं ठरतं. त्यासाठी कृष्ण भाऊला आपण जाता जाता विचारू, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना मी हेच सांगू इच्छितो की दुसरे पिके 3-4 महिने वेळ लागतो आणि कोथिंबीर हे असं भाजीपाला पीक आहे की ते 1.5 ते 2 महिन्यात आपल्याला पैसे देऊन जाणार आहे आणि कमी खर्च असल्यामुळं.
बरं, म्हणजे शेतकऱ्यांना हंगामी पिकं न घेता तुम्ही भाजीपत्ता किंवा मग फळबाग या क्षेत्राकडे वळायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हातात पैसा खेळता राहील व शेतकऱ्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होईल.
हो.
आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.